मित्रांनो, शाळेत असताना जयंत नारळीकरांचा एक भविष्याबद्दलचा धडा होता आणि त्याच्यामध्ये 2050 साली अमुक अमुक यान उडत होते आणि त्याच्यामध्ये काहीतरी कॅप्टन वगैरे, नागासाकी वगैरे असं काहीतरी नावांची माणसं होती. आणि ही जी एकूणच भाषा होती ती भाषा अगदीच विचित्र होती, समजण्यापलीकडची होती. कारण मी त्यावेळेला कदाचित 2004मध्ये असेल किंवा 2005मध्ये असेल आणि ते वाचताना मी 2050चं वाचतो आणि ते पण 50चं भूतकाळात वाचतो आहे. म्हणजे याचा अर्थ 2050च्या पुढच्या भविष्यकाळामध्ये मी आहे आणि किती विचित्र आहे. तर अशाच काही गोष्टी आज आपण जर इंग्लिशमधून ह्या गोष्टी असत्या तर आपण कसं बोललो असतो आणि भविष्यकाळ थोडा वेगळा असू शकतो. म्हणजे आपल्याला जेव्हा व्यक्त करायचं असतं तेव्हा काही वेळेला भविष्यकाळ सोपा आहे, पण काही वेळेला काही ज्या गोष्टी असतात, काही गोष्टी जर आपल्याला काल्पनिक समजावून सांगायच्या असतील तर किंवा शक्यता समजावून सांगायच्या असतील तर भविष्यकाळ थोडासा ट्रिकी होतो आणि ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, speakengfluentमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण फ्युचर tense बघणार आहोत, भविष्यकाळ बघणार आहोत. तर सुरू करूया. तर अर्थात जसे मागचे जे काळ होते आपले वर्तमानकाळ आणि भूतकाळ, त्याच्यासारखेच याचेसुद्धा चार उपप्रकार आहेत. सिम्पल फ्युचर tense, साधा भविष्यकाळ, त्यानंतर फ्युचर कंटिन्युअस tense, चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ, त्याच्यानंतर फ्युचर परफेक्ट tense, पूर्ण भविष्यकाळ आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस tense म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. ठीक आहे. आता इथे सिम्पल फ्युचर tenseमध्ये नक्की काय होतं, त्याचा वापर कसा होतो त्या आधी पाहूया. भविष्यकाळात काही काळापर्यंत चालू राहणारी क्रिया दर्शवण्यासाठी अगदीच साधी रचना. फक्त मागच्या वेळेला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की एक जो शब्द आहे तो सगळ्या वाक्यांमध्ये येणार आहे आणि बाकीची जी रचना आहे ती तशीच असते, फक्त एक ॲडिशन होणार आहे. आणि ती जर व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल पास्ट tenseची तर ती बघा, मी आय बटनमध्ये त्याची लिंक देतो. तर इथे भविष्यकाळात काही काळापर्यंत चालू राहणारी क्रिया म्हणजेच काय की जसं आपलं वर्तमान काळात होतं तसंच फक्त भविष्यकाळामध्ये याचा ही जी क्रिया आहे ती घडते, तर त्याचे ते दाखवण्यासाठी. त्याच्यानंतर भविष्यकाळात होणाऱ्या निश्चित घटना सांगण्यासाठी या काळाचा वापर होतो. निश्चित घटना म्हणजे घडणारच आहेत त्या घटना सांगण्यासाठी. भविष्यकाळातील घटनांबाबत जेव्हा अंदाज घेऊन बोलले जाते तेव्हा याचा वापर होतो. अंदाज घेऊन म्हणजेच काय की इथे तर सांगितलेलं आहे की निश्चित, ओके, आणि इथे सांगितलं आहे अंदाज. अंदाज घेऊन बोलले जाते म्हणजेच काय की अंदाजसुद्धा आपण वर्तवू शकतो. आणि हे कशात चाललंय सगळं, सिम्पल फ्युचर tense म्हणजे साधं भविष्यकाळ आपण पाहतोय. आता याची रचना कशी असते, तर इथे कर्ता अधिक विल अधिक क्रियापद अधिक कर्म. सुरुवातीला आपण काय बघितलेलं की कर्ता क्रियापद कर्म अशी तिघांची रचना असायची आणि तिथे क्रियापद जो आहे तो अगदीच जो आपला वर्तमान काळ आहे त्याच्यामध्ये V1 असायचा, भूतकाळामध्ये V2 आहे, पण इथे V1च आहे, पण त्याच्या आधी क्रियापदाच्या आधी काय लागलेला आहे तर विल हा जो शब्द आहे तो लागलेला आहे. अगदी हा काय दाखवतो आपल्याला, भविष्यकाळ दाखवतो. बाकीची रचना सगळी सारखीच, जसं वर्तमान काळ आहे तशीच. ठीक आहे, आपण पुढे पुढे बघणार आहोत, तुम्हाला त्याचा अंदाज येईल. आता इथे बघा, हे जे क्रियापद आहे त्याचं पहिलं रूप आहे ना, इंग्रजीमधली रचना subject plus will plus verb plus object. Verb म्हणजे verb 1, ओके, पहिलं रूप. उदाहरण, आता उदाहरण पाहूया. मी शाळेत जाईल, I will go to school. इथे सुद्धा विल लागलेला आहे. हे जर विल नसतं, इथे जर विल नसतं तर काय झालं असतं, I go to school. अगदी जसं वर्तमान काळ आहे तसंच, साधा वर्तमान काळ आहे तशीच रचना, फक्त इथे काय लागलं आहे, विल लागलेला आहे. बघा, समजण्यासाठी खूप सोपं आहे, काही त्याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाही. हां, फक्त त्याचे उपयोग का आहेत ते उपयोगाबद्दल आपण शिकतोय ते एक ठीक आहे, पण इथे काय गरज पण नाही शिकायची, म्हणजे याची रचनेची काही गरज नाही आहे. तुम्ही एकदा वर्तमान काळ शिकलात की याची रचना तुम्हाला सहज सोपी आहे. पुढे, जूनमध्ये पाऊस पडेल. जूनमध्ये पाऊस पडतो आहे ना, मग ही जी गोष्ट आहे ही निश्चित आहे. जर एखादं लहान मूल ज्याला माहीतच नाही आहे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा काय आहे, त्याला आपण जर सांगायचं असेल तर असं सांगू शकतो की जूनमध्ये पाऊस पडेल. कधी पाऊस पडतो? जूनमध्ये. ॲक्च्युली पडतो आणि पडेल बघा, तर ते ॲक्च्युली फॅक्ट पण आहे. आणि आपण जेव्हा फ्युचर टेन्समधल्या गोष्टी सांगतोय तेव्हा it will rain in June. आता इथे बघा, इथे जरा वेगळं आहे. इथे बघा, इट काय आहे तर हा सब्जेक्ट आहे, है ना, विलच आहे, विलचं रूप, ओके. आणि त्याच्यानंतर रेन, रेन काय आहे, verb आहे, verb 1. आणि इन जून ही इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे, तुम्ही असंही बोलू शकता, महिन्याला तुम्ही ऑब्जेक्ट बोलू शकता, पण काय गरजेचं नाही आहे की तुम्ही महिन्याला ऑब्जेक्ट बोलाल, है ना. एकतर पाऊस पडतो कुठे, कुठे पडतो, बाहेर पडतो, जमिनीवर पडतो, तिच्यावर पावसाने क्रिया केली तर ते योग्य आहे. पण इथे आपल्याला काळदर्शक शब्द दिलेला आहे जून, त्याच्यामुळे मग आपण त्याला ऑब्जेक्ट म्हणण्यापेक्षा त्याला एक्स्ट्रा माहिती देणारा शब्द आपण बोलू शकतो. ठीक आहे, ठीक आहे. आता मी इथे त्याला ऑब्जेक्टसारखं बोललो आहे, पण काय गरजेचं नाही आहे. इथे I will go to school हे सारखं एकदम सोपी रचना होती. पुढे सिम्पल फ्युचर tense, साधं भविष्यकाळाची डिटेलमधलं जे काही रचना आहे ती पाहूया. Rakesh will go to school every day. आधी आपण काय बघितलेलं, Rakesh goes to school every day. Goes, इथे गोच्या ऐवजी इथे काय होतं, गोज होतं. आता का असं नाही झालं, त्याचं कारण आहे की राकेश आणि गो यांच्या दोघांच्यामध्ये हा विल हा शब्द लागलेला आहे. मी कशाबद्दल बोलतोय, पुरुषवाचक सर्वनाम आणि त्यांच्या पुरुषांबाबत आहे ना, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष. आता हा राकेश तर तृतीय पुरुष आहे, त्या तृतीय पुरुषानुसार कर्ता क्रियापद सहमती verb ॲग्रीमेंट, जे आपली सब्जेक्ट verb ॲग्रीमेंट आहे, ही जी ॲग्रीमेंट आहे ही इथे त्यानुसार होत नाही. का होत नाही? कारण इथे विल लागलेला आहे, त्यात तो दोघांच्या मध्ये आलेला आहे हा शब्द, विल हा शब्द. एक तर तो भविष्यदर्शक शब्द आहे आणि विल हा शब्द auxiliary verb आहे. ओके, मॉडल auxiliary verb आपण त्याला बोलतो. तर ह्याच्याबद्दलची जर तुम्हाला व्हिडिओ पाहायची असेल ना, कुठली कर्ता क्रियापद सहमती, ती सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, ती जाऊन बघा, समजून घ्या. Rakesh will go to school every day, तो रोज जाईल शाळेमध्ये. ठीक आहे, ही निश्चित क्रिया आहे. आता याच्यामध्ये कर्ता, भविष्यकाळ दर्शवणारे सहाय्यकारी क्रियापद विल, त्याच्यानंतर मुख्य क्रियापद, कर्म आणि अतिरिक्त माहिती देणारा शब्द, काहीतरी अतिरिक्त माहिती देतोय तो. आणि इथे टू जे आहे ते काय आहे, ते आहे शब्दयोगी अव्यय. ओके, शब्दयोगी अव्यय आहे ना, तर हे शब्दयोगी अव्यय आहे. पुढे फ्युचर कंटिन्युअस tense म्हणजेच चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळात एखादी क्रिया चालू राहील परंतु तिची निश्चित वेळ सांगता येणार नाही. अशा वेळेला आपण हे चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ बघतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय, तुम्हाला असं वाटतंय की अमुक अमुक एखादी बस प्रवास करत असेल, म्हणजे तुम्ही पनवेलला एका बसची वाट बघताय जी मुंबईवरून निघालेली आहे, है ना, आणि तुम्हाला माहिती नाही तिची वेळ काय आहे किंवा तुम्हाला माहीतच नाही आहे ती प्रवास करते की नाही करते, मुंबईवरून खरंच निघालेली आहे की नाही निघालेली आहे ते तुम्हाला माहिती नाही आहे. You are unable to track the bus, आहे ना. अशा वेळेला तुम्ही काय बोलाल की the bus is travelling, the bus is coming, आहे ना. पण तुम्ही असं तर बोलू शकत नाही the bus will definitely come. तर याच्यासाठी आपण वापरतो भविष्यकाळात एखादी क्रिया चालू राहील परंतु तिची निश्चित वेळ सांगता येणार नाही. भविष्यकाळात निश्चित आखलेल्या योजनांसाठी सुद्धा या काळाचा वापर करतात. आता हे असं कसं, मी इथे तर अनिश्चित सांगितलं, निश्चित वेळ सांगितली गेली नाही, आणि इथे निश्चित आखलेल्या योजनांसाठी म्हणजेच काय, तर पंतप्रधान समजा एखाद्या शहरामध्ये येणार आहेत किंवा राष्ट्रपती एखाद्या शहरामध्ये येणार आहेत, अशा वेळेला त्यांचे जे दौरे असतात ते ठरलेले असतात, आहे ना, त्याच्यामध्ये कदाचितच बदल होतो. तर अशा वेळेला एखादा माणूस जर आपल्याला सांगतोय तर आपण तो कसं सांगेल, the prime minister will be coming, है ना, to this city next day or the next month, है ना. मग अशा वेळेला आखलेली योजना आहे ती, ही निश्चित योजना आहे, है ना. मग अशा वेळेला याचा वापर होतो. आपण याची रचना नंतर बघू म्हणजे तुम्हाला कळेल. बघा, कर्ता अधिक विल अधिक बी. आता येथे हे इंटरेस्टिंग आहे. असं का झालं, कारण मी आधी तुम्हाला जो आपला प्रेझेंट कंटिन्युअस tense आहे त्याची रचना सांगतो. त्याची रचना इथे एकतर कर्ता होता आधी, बरोबर, त्याच्यानंतर मग काय होतं तर इथे होतं, आता विल तर नव्हता, इथे होतं to बीचं रूप डायरेक्टली, आणि त्याच्यानंतर verb होता आणि मग ING होता आणि मग ऑब्जेक्ट होता. अशी ही कशाची रचना होती, कशाची रचना होती, प्रेझेंट tense, प्रेझेंट, एक मिनिट, प्रेझेंट कंटिन्युअस tense आहे ना. आता हे काय आहे? हे फ्युचर कंटिन्युअस tense आहे. तर प्रेझेंट कंटिन्युअस tense ची अशी रचना होती आणि अशा रचनेमध्ये बघा, कर्ता आहे, इथे हा कर्ता आहे, त्याच्यानंतर to बीचं रूप आहे, मुख्य क्रियापद आहे, ING आहे, आहे का, आणि त्याच्यानंतर कर्म आहे. अगदीच खूप साम्य आहे, पण याच्यामध्ये एक फरक आहे. मी तर सांगितलेलं की विल वगैरे लागेल म्हणून, कर्त्यानंतर विल लागेल, हे ठीक आहे, पण मग बी लागलाय फक्त. टू बीचं रूप का नाही लागलं? कारण विल लागलाय. इझी, सिम्पल आहे. कारण विल लागलाय आणि विल स्वतः एक सहाय्यकारी क्रियापद आहे आणि त्याच्यामुळे आपण दुसरं सहाय्यकारी क्रियापद वापरू शकत नाही. मॉडल auxiliary आहे, एक तर प्रायमरी auxiliary आणि मॉडल ह्या दोन auxiliary आहेत. तर एक ऑलरेडी auxiliary आपण वापरलेला आहे, एका वाक्यामध्ये आपण दोन दोन auxiliary वापरू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला एकच auxiliary वापरण्याचं बंधन आहे. त्याच्यामुळे इथे जर विल वापरलेला आहे तर आपण परत विलच्या नंतर वॉज, is असं वापरू शकत नाही. आणि खरं तर तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे मी की ते जे auxiliary verb होते त्यांनीसुद्धा काळच सांगितलेला मागच्या वाक्यांमध्ये. म्हणजे am, is, are, was, were आहे ना. एम हे to बीची रूपं आहेत, is, R, was आणि वेअर he to बीची रूपं आहेत. त्याच्यातली एम, is आणि आर यांनी काय सांगितलेलं? यांनी सांगितलेलं वर्तमान काळ आणि वॉज आणि वेअरने भूतकाळ सांगितलेलं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे भूतकाळाच्या बाबतीत. तर मग आता इथे जर भविष्यकाळ आहे मग यांची तर काय गरजच नाही, अजिबात काहीच गरज नाही. पण गरज जरी नसली तरी रचना तर आहे ना, रचना तर त्याच्यामध्ये to be येतोय, म्हणून मग to बीची कमतरता भरून काढण्यासाठी आपण काय वापरलं? आपण वापरलं बी. ओके, आता तुम्ही कदाचित विचाराल मी आता एवढ्या डिटेलमध्ये का जातोय, कारण तुम्हाला प्रश्न पडेल की बाबा हे बी वगैरे का वापरलेलं आहे, तर त्याचं एक हे मी उत्तर दिलं. ठीक आहे, ठीक आहे. आता इथे पुढे बघा, भविष्यकाळ सांगणारे सहाय्यकारी क्रियापद हे आहे आणि आता याची इंग्लिशमधली जी काही रचना आहे ती अशी आहे, subject plus will plus be plus V plus ING plus O. इथे काय झालं, टू बीच्या ऐवजी बी लागलेला आहे आणि will, to बीच्या ऐवजी खरं तर विल लागलेला आहे आणि नंतर मग बी लागला आहे, जो की टू बीची रिप्लेसमेंटच आहे. सोपं आहे, ठीक आहे. आता याची उदाहरणं पाहूयात, इंटरेस्टिंग असतील. मी काळ शिकवणार आहे, I will be teaching tenses. निश्चित क्रिया, निश्चित आखलेली योजना, मी काळ शिकवणार आहे, मी काळ शिकणार आहे. तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओ, ज्या दोन व्हिडिओ आहेत प्रेझेंट tense च्या आणि भूतकाळची, ह्या ज्या दोन व्हिडिओ आहेत त्या बघितल्यानंतर तुम्ही असा मनात कदाचित विचार केला असेल की मी फ्युचर tense शिकणार आहे म्हणून, है ना. मग अशा वेळेला I will be learning tenses असं येईल. ठीक आहे. आता फ्युचर कंटिन्युअस tense चा अजून एक डिटेलमध्ये. आता हे मी सारखी सारखी उदाहरणं का देतोय, कारण मला नंतर समरीमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की हे नक्की कसं येते. They will be going for a trek. बघा इथे बी सगळीकडे येतोय आणि तो येणार. जिथे फ्युचर कंटिन्युअस tense आहे तिथे विलच्या नंतर बी येणार, हे अगदीच ठरलेलंच आहे त्यांचं. ठीक आहे, हे दोघंजणं एकत्र असणार म्हणजे असणार. ओके, फ्युचर कंटिन्युअस tense मध्ये ते आहेतच आहेत, एकमेकांच्या बाजूलाच. ठीक आहे, they will be going for a trek. इथे दे करता आहे, विल सहाय्यकारी क्रियापद, बीचे पहिले रूप आहे ना, बीच्या बी वॉज बीन, त्याच्यातलं बीचं हे पहिलं रूप, त्यानंतर क्रियापद अधिक ING, उपपद आणि कर्म. आता इथे विषय काय झाला आहे की मी इथे सुद्धा परत काय सांगितलेलं नाही. फॉर काय आहे, चला तुम्ही सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा फॉर म्हणजे काय, फॉर is equal to काय. ओके, मी आता सांगत नाही तुम्हाला. पुढे फ्युचर परफेक्ट tense, पूर्ण भविष्यकाळ, ह्याचा वापर बघा. भविष्यकाळात एखादी घटना पूर्ण झालेली असेल हे सांगण्यासाठी याचा उपयोग करतात. भविष्यकाळात पूर्ण झालेली आहे, वर्णन करायचं आहे तुम्हाला, तुम्हाला कल्पना करायची आहे आणि कल्पना करून सांगायचं आहे की भविष्यकाळात पूर्ण झाले, पूर्ण झालेली आहे का ती. मी कुठे भविष्यकाळ बघायला गेलो आहे, तुम्ही गेलात का? आपल्याकडे टाईम मशीनसुद्धा नाही आहे. मग त्याच्यामुळे आपण काय करणार, तर फक्त इमॅजिन करू शकतो, ते इमॅजिन करून मग सांगू शकतो. उदाहरणार्थ आता डायरेक्टली बघा, एकाचसाठी येते, भविष्यकाळात एखादी घटना पूर्ण झालेली असेल हे सांगण्यासाठी याचा उपयोग करतात. आता कसं मी हे उदाहरणामधून सांगतो, पण उदाहरणाच्या नंतर त्याची रचना पण पाहूया. मी डायरेक्टली आता इथे उदाहरणं घेतोय. मी पत्र लिहिले असेल, I will have written a letter. आपण रिअल लाईफमधलं सुद्धा एक्झाम्पल घेणार आहोत. ओके, मी पत्र लिहिले असेल, I will have written a letter. मी पहिला धडा शिकलेलो असेल, I will have learned first lesson. आता इथे LEARNT असं सुद्धा येईल. ठीक आहे, लर्न्ड किंवा लर्न्ड दोन्ही येऊ शकतं. इथे मी लर्न्ड घेतलेलं आहे. I will have learned first lesson. ठीक आहे, मी पहिला धडा शिकलेलो असेल. याची रचना बघा, कर्ता अधिक विल अधिक टू हॅवचे रूप. जसं परफेक्ट, कुठलाही परफेक्ट tense घ्या, त्याच्यामध्ये टू हॅवचं रूप असणार म्हणजे असणार. ठीक आहे, टू हॅवचे रूप अधिक मुख्य क्रियापद अधिक कर्म. आता इथे ना फ्युचर परफेक्ट tense मध्ये हे जे टू हॅवचे रूप आहे ना, कारण कर्ता आणि to have या दोघांच्यामध्ये तर विल आलेला आहे, त्याच्यामुळे परत ह्या टू हॅववर कुठलाही फरक पडत नाही, तर तो हॅवच राहतो. हॅज आणि हॅड ही रूपं इथे येणारच नाहीत. काय येणार नाहीत? कारण आपण फ्युचर tense चा विचार करत आहोत आणि विल जे आहे हे कर्ता आणि टू हॅवच्या मध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे कर्त्याच्या पुरुषाचा या क्रियापदावर टू हॅवच्या रूपावर काही परिणाम होत नाही. कर्ता अधिक विल अधिक टू हॅवचे रूप अधिक मुख्य क्रियापद अधिक कर्म. आता हे मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप, भविष्यकाळ सांगणारे सहाय्यक क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद आणि तिसरं रूप, क्रियापदाचे हे जे आहे हे तिसरं रूप असणार आहे. आणि शेवटी कर्म.
S plus will plus to have plus V3 plus O. सोपं आहे. 1 2 3 4 and 5, 5. आता इथे ॲक्च्युली हां ठीक आहे, हे एक एक्झाम्पल घेऊन त्याच्यानंतर रिअल लाईफ एक्झाम्पलसुद्धा सांगतो तुम्हाला मी. He will have given a gift to his mother. त्याच्या आईला त्याने एक गिफ्ट दिलेला असेल. ठीक आहे, देणार असेल वगैरे नाही, ते देणार असेल ते सगळं राहिलं त्या पुढे, दिलेलं असेल, देऊन झालेलं असेल है ना, गिफ्ट देणार आहे वगैरे, हे काय झालं, हे झालं सिम्पल फ्युचर टेन्समध्ये. ठीक आहे, आता पुढचं एक एक्झाम्पल बघा, याचे पार्ट्स वगैरे. ठीक आहे, चला पार्ट्स बघून घ्या. पार्ट्स सांगतो. कर्ता, सहाय्यकारी क्रियापद आहे, सोपंच आहे. क्रियापद तिसरं रूप, उपपद, कर्म, शब्दयोगी अव्यय, टू आणि कर्म. आता हीज आणि मदर मी तुम्हाला मागच्या वेळेला पण द्विकर्मक आलेलं ना, दोन कर्मांचा जो वाक्य होतं, तसंच इथे सुद्धा द्विकर्मक वाक्य आहे, हे आपण बघतोय. आता इथे फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये अजून एक महत्त्वाचा जो आहे तो मी जे एक वाक्य आहे ते घेतो, एक रिअल लाईफ एक्झाम्पल घेतो. By that time the train or local train, okay ट्रेनच बोललं असतं बरं झालं, ठीक आहे चला. The local train will have, एक minute, will have gone. By the time the train will have gone, म्हणजेच काय की तोपर्यंत ती ट्रेन गेलेली असेल, ही क्रिया पूर्ण झालेली आहे. येते का लक्षात? ह्याच्यासाठी वापरतात. आता इथे बाय that time वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे अगदी एक्स्ट्रा क्लॉजेस येते. Okay, the train or the local train will have gone हे जे आहे हे ठीक आहे, हे आपल्या याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये the train किंवा the local train हा काय आला, सब्जेक्ट आला, त्याच्यानंतर विल आला इथे, बरोबर, विल, त्याच्यानंतर हॅव आला, टू हॅवचं रूप, आणि त्याच्यानंतर गॉन आला. आता हे गॉन verb 3, आणि मग इथं ऑब्जेक्ट काय राहिला, मी असंही बोलू शकलो असतो कुठे गेली. बघा गो या क्रियापदासाठी असं कर्ता सॉरी हां कर्ता पण आणि कर्म पण असणं काय गरजेचं नाही आहे, तरी पण मी इथे देतो. मी जर असं म्हटलं असतं की by that time the train, local train will have gone Mumbai किंवा टू मुंबई, तर मी इथे मुंबई म्हणजेच ऑब्जेक्ट देऊन ते पूर्ण केलं असतं. पण जरी ऑब्जेक्ट नाही दिला तरी चालतो. येत आहे का लक्षात? This is a real life example आहे ना, ती क्रिया पूर्ण झालेली असेल. मग हे कधी आपण वापरतो माहिती आहे का? कधी वापरतो? एखाद्याला आपण जेव्हा वॉर्निंग देत असतो की बाबा लवकर जा नाहीतर ती गोष्ट घडलेली असेल, जेव्हा असं आपण बोलतो तेव्हा हे वापरतो. प्रकर्षाने लक्षात ठेवा, जेव्हा एखादी गोष्ट आपण कोणाला तरी सांगतो की लवकर ह्या गोष्टी लवकर कर नाहीतर त्या गोष्टी झालेल्या असतील, त्याच्यासाठी आपण हे फ्युचर परफेक्ट tense वापरतो. ठीक आहे, चला पुढे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस tense, चालू पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळात चालू असलेली क्रिया भविष्यकाळातच पूर्ण झाली आणि भविष्यकाळातच सुरू असेल हे सांगण्यासाठी हाच तो विचित्रपणा आहे जो मी सुरुवातीला म्हटलेलं, अगदीच व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला पहिलं जे वाक्य माझ्या तोंडातून निघालं ते हे याच्यासाठीच होतं की काही क्रिया अशा असतात आपल्या कल्पनेच्या पलीकडल्या किंवा आपण खूप जास्त कल्पना करतो त्याची, आणि मग ह्याच्यासाठी भविष्यकाळात चालू झालेली क्रिया बघा आत्ता चालू आहे 2025. मी असं म्हटलं की 2030ला क्रिया चालू झाली, 2030ला क्रिया झाली का भविष्यकाळात चालू झालेली क्रिया इथपर्यंत मी आलो, 2030ला क्रिया चालू झाली, भविष्यकाळातच पूर्ण झाली म्हणजे 2030 ते 2035, ठीक आहे, भविष्यकाळातच म्हणजे 2035पर्यंत ती पूर्ण झाली. म्हणजे इथे मी म्हटलंय 2030 आणि इथे मी म्हणतोय 2035. ओके, इथे चालू झाली, इथे पूर्ण झाली आणि भविष्यकाळातच सुरू असेल म्हणजे 2035 ते I don't know to be continued चालू असेल, असं वाक्य वापरण्यासाठी मी ते वापरेल. आता काही असेल, फॉर एक्झाम्पल, चला आता मला असं म्हणायचं आहे की कुठलं एखादं गाव घेऊ आपण, माथेरान. माथेरानमध्ये टॉय ट्रेन आहे, किंवा कर्जत घेऊ, चला कर्जतमध्ये 2030ला मेट्रोचं बांधकाम सुरू होईल आणि ते 2035ला पूर्ण होईल आणि मग त्याच्यातला जो दुसरा टप्पा आहे तो 2035पासून पुढे चालू राहील. हे सगळं सांगण्यासाठी मला ते भविष्यकाळाचा वापर करावा लागेल. कुठल्या? फ्युचर परफेक्ट म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळाचा वापर. आता हे रेअरली वापरलं जातं आणि हे कोण वापरतं तर न्यूज रिपोर्टिंग वगैरे करणारे जे लोक आहेत किंवा सरकारी योजना असतील त्याची कोणतरी रिपोर्टिंग करतोय किंवा सरकार असेल स्वतः, ते जेव्हा सांगतं तेव्हा हे असं असतं आहे ना की इथपासून इथपर्यंत क्रिया चालू असेल म्हणून, पण ते भविष्यकाळातल्या सगळ्या क्रिया आहेत. तर तिथे चालू पूर्ण भविष्यकाळ फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस tense वापरला जातो. भूतकाळातील एखाद्या क्रियेला भविष्यकाळात एका ठराविक वेळेला अमुक काळ लोटला असेल हे दर्शवण्यासाठी भूतकाळातील एखादी क्रियेला, आता भूतकाळ म्हणजे 2025च्या आधी जाऊ आपण 2023ला, आणि मग 2023पासून 2032पर्यंत किंवा 2026-27पर्यंत आहे ना, मग काहीतरी एक ठराविक वेळ लोटलेला असेल, एवढे एवढे वर्ष झालेले असतील हे सांगण्यासाठी, हे दर्शवण्यासाठी. तर हा काळ जास्त वापरत नाहीत, जास्त वापरत नाहीत, वापरतात, जास्त वापरत नाही म्हटलं कारण ते संभाषणात वगैरे येत नाही, तो ते सांगण्यासाठी येतो पण संभाषणात हा काळ येत नाही. पुढे उदाहरणार्थ, मी पत्र लिहित आलेलो असेल, I will have been writing a letter.
ह्या सगळ्या हवेतल्या गोष्टी वाटतात आहे ना, निश्चित पण ना वाटत, तर याच त्या गोष्टी आहेत. मी धडा शिकत आलेलो असेल. अरे आधी तू पुढच्या इयत्तेत जा किंवा तू शाळेत जा, शाळेत नाही गेलेला आणि काय नाही, आणि तो म्हणतोय की मी धडा शिकत आलेलो असेल. तर हे जे आहे हे अगदीच खूप पुढच्या गोष्टींचा विचार किंवा खूप पुढच्या गोष्टी निश्चित नाहीतच त्या, तर त्याच्यासाठी आपण हे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस tense वापरतो. रचना, आता याची रचना बघा. कर्ता अधिक विल अधिक to हॅवचे रूप अधिक बीन अधिक मुख्य क्रियापद अधिक ING अधिक कर्म. किती मोठी रचना आहे, है ना. 1 2 3 4 5 6 आणि 7. आधी बघितलेलं आपण तेव्हा 6 घटक होते, आता 7वा घटक, कारण विल वाढलेला आहे म्हणून. ठीक आहे, चला आता इथे काय करू आपण, भविष्यकाळ सांगणारे हे आहे तेच, ते तुम्हाला माहिती आहे. आता बी बीन बीन बीचे तिसरं रूप असं का, कारण हे तर परफेक्टमध्ये आहे आणि कंटिन्युअस पण आहे, आणि मग ते कंटिन्युअसमध्ये टू बीचं रूप पण लागतं आणि मग टू बीचं रूप लागतं आणि कंटिन्युअसमध्ये ING पण लागतो, पण इथे तर टू बीचं रूप लावू शकत नाही कारण हॅव आलेलं आहे, बरोबर. आणि म्हणून आपण काय केलं आहे, बीन लावलेलं आहे, एवढाच फरक. S plus will plus to have plus been plus V plus ING plus O, 7 घटक. हे फक्त घटक लक्षात ठेवा, बाकी काय लक्षात ठेवण्याची गरज नाही, तुम्हाला ऑटोमॅटिकली सगळे काळ येतील. आता हे शेवटचं एक्झाम्पल या आपल्या टेन्सेसच्या सिरीजमधला शेवटचं example. Shriman will have been playing a game. भविष्यात कुठली तरी एक नवीन गेम निघणार आहे आणि ती नवीन गेम श्रीमान अमुक अमुक तारखेला चालू करेल आणि अमुक अमुक तारखेला खेळून पूर्ण होईल, हे सांगण्यासाठी. हे सगळं सारखंच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता याची समरी बघूया फ्युचर tense ची. Simple future, I will write a letter, आहे ना. आता इथे काय आहे, I will write a लेटरमध्ये काय आहे पहिलं बघा, subject plus will plus verb 1 plus object झालं, 1 2 3 आणि 4. त्याच्यानंतर I will be writing a letter, subject plus will plus be plus verb plus ING plus object. इथे पण 1 2 3 4 5 आणि 6. बघा आता फ्युचर tense मध्ये वाढतंय है ना, 3च्या ऐवजी 4 झाले, 5च्या ऐवजी 6 झाले. इथे आता 5 होणार कारण तिथे 4 असायचे जनरली. आता इथे सब्जेक्ट प्लस will, सगळीकडे विल सब्जेक्टच्या नंतर येतोय बघा. त्यानंतर have me directly लिहितोय का, कारण हॅवच लागतो. त्याच्यानंतर verb 3 प्लस ऑब्जेक्ट. आता इथे 1 2 3 4 आणि 5 आहे ना, इथे 5.
ओके, त्याच्यानंतर I will have been writing a letter. I will have been writing a letter. चला मी इथे वरून लिहितो. सब्जेक्ट प्लस will, सब्जेक्टच्या नंतर विल आला, त्याच्यानंतर हॅव अधिक बीन अधिक verb अधिक ING अधिक ऑब्जेक्ट. इथे 1 2 3 4 5 6 आणि 7 आहे ना. तर हे यानुसार अशी त्याची सगळ्यांची रचना आहे. आता जनरल टोटल जे टेन्सेस आहेत त्याची रचना आपण बघणार आहोत. सगळ्यांची टेन्सेसची जी समरी आहे ती पाहणार आहोत. प्रेझेंट tense, त्याच्यानंतर पास्ट tense आणि त्याच्यानंतर फ्युचर tense याचं कम्पॅरिझन करणार आहोत. हे कम्पॅरिझन खूप इम्पॉर्टंट आहे. कम्पॅरिझन जर तुम्ही शिकलात तर मग सगळेच टेन्सेस तुम्हाला येतील. सिम्पल प्रेझेंट tense मध्ये I write a letter. आता बघा फरक बघा. पास्ट tense, सिम्पल पास्ट tense मध्ये I wrote a letter, write आणि रोट एवढाच फरक. त्याच्यानंतर फ्युचर tense मध्ये I will write a letter, हा will extra आला आहे. काय सिम्पल प्रेझेंट tense आणि सिम्पल फ्युचर tense समजलं? बघा याच्यामध्ये राईट आणि रोट एवढाच फरक आहे. आता पुढे present continuous tense, I am writing a letter, present continuous. Past continuous tense, I was writing a letter, am आणि वॉज, एम आणि वॉज ह्या दोघांमध्येच फरक, एवढाच फरक, बाकी काही फरक नाही. पुढे बघा I will be, बस मी आता इथे अंडरलाईन करतो तेवढ्या तेवढ्यामध्येच फरक असणार आहे, बाकी काही फरक नसणार आहे. ठीक आहे. पुढे प्रेझेंट परफेक्ट tense. आता याच्यामध्ये I have written a letter, I had written a letter, I have, I had आणि इथे I will have, बस बाकी रचना तशीच. ठीक आहे. त्याच्यानंतर present perfect continuous, I have been writing a letter, I had been. इथे बघा हॅव आणि हॅड, जसं प्रेझेंट परफेक्टमध्ये आहे तसं प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये आहे, फरक तेवढाच आहे, है ना. इथे सुद्धा I will have, will have been एवढाच फरक. ॲक्च्युली बीनचा पण फरक येत आहे का? नाही, विलचाच फरक आहे ॲक्च्युली. आणि फक्त पास्टमध्ये काय होईल, हॅड येईल, बाकी सगळीकडे प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये तर सारखंच आहे. तुम्ही एकतर प्रेझेंट शिकलात ना, फ्युचर काहीच नाही आहे, फ्युचर एकदम सोपं आहे, फक्त विल टाकायचं सगळीकडे बस, बाकी काहीही नाही, इतकं सोपं आहे. तर मित्रांनो हे होतं टेन्सेसविषयी. आपल्या टेन्सेसचा जो भाग आहे तो इथेच संपलेला आहे. जी टेन्सेसची 3 व्हिडिओजची जी सिरीज होती ती इथे संपलेली आहे. आणि आता आपण पुढे इतर जे काही ग्रॅमॅटिकल कॉन्सेप्ट्स आहेत ते बघणार आहोत, दहावीच्या काही व्हिडिओ असतील त्या पाहणार आहोत. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट नक्की करा, अभिप्राय द्या, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. ही जी व्हिडिओ आहे ती तुमच्या आप्तेष्टांसोबत, मित्रांसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे ते आपलं चॅनल होईल. ओके, एवढं नक्की करा. Thank you.